पुढील आदेशापर्यंत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे पक्षाचं नाव कायम ठेवण्याचा आदेश सुप्रीम कोर्टानं दिलाय. येत्या आठवडाभरात शरद पवार गटाला नवं निवडणूक चिन्ह द्यावं, असेही आदेश सुप्रीम कोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाला दिलेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला दिलं. आयोगाच्या या निर्णयाविरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर कोर्टात सुनावणी झाली. त्यावेळी आगामी निवडणुकीपर्यंत पक्षाचं नवं नाव कायम ठेवावं, अशी मागणी शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी केली. ही विनंती कोर्टानं मान्य केली.
तुम्ही असं म्हणूच कसं शकता की हा पक्ष तुमचा आहे, चिन्ह तुमचं आहे आणि आम्ही शरद पवारांना काहीच द्यायचं नाही. हे होणार नाही. हे सुप्रीम कोर्टाचे जज म्हणतायत, मी म्हणत नाही. आज मी सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची नोंद घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे आहे आणि इलेक्शन कमिशनला त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या आठ सात आठ दिवसाच्या आत या पक्षाला तुम्ही तुम्ही चिन्ह दिलंच पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे.
नाव तर मिळालेलंच आहे, पण ते नाव पण काढून घ्या. अरे किती किती कोत्या मनाचे आहात रे, किती किती कोत्या मनाचे आहात. अरे नावच शरद पवारांनी आणलं मैदानात. खरं तर तुम्ही नाव बदलून घ्यायला पाहिजे स्वतःहून की नाही शरद पवारांचं बाळ आम्ही नाही घेणार. अरे बाळ मांडीवर घेता. आता शरद पवार नवीन एक रोपटं लावतायत, अजून लावलं पण नाही, नवीन रोपटं लावतायत. त्यांना ह्याची भीती आहे की हा रोपटं काही क्षणातच वटवृक्षात बदलेल. त्यांना शरद पवारांची ताकद माहिती आहे. त्यामुळे शरद पवारांचं नाव गायब करा, त्यांचा पक्ष गायब करा आणि त्यांना सिम्बॉलही म्हणून मिळू देऊ नका. आणि म्हणून त्यांनी इशारा दिला पाकिस्तानच्या राजकारणाचा की असं करू नका. पाकिस्तानमध्ये बॅट खेळून घेतली, काय झालं बघितलं ना म्हणाले.